तर हे तुम्ही मेडिकल शॅम्पू बघत असाल, काय आपल्याला <laughs> तुम्ही मेडिकल शॅम्पू बघितलंच असेल, तर हे मी का वापरला आणि तुम्हाला पण माहिती आहे का वापरता, उवासाठी, उवा वा वा साठी वापरतात. तर मी गावाला गेले ना, एक दोन मैत्रिणी डोक्यात होत्यातच तिकडच्या पाण्यानं, तर त्यामुळे हे आणले होते दोन. मी गावाकडनं आले तेव्हा तर तीन आणले होते, तर दोन वापरले आणि एक राहिलं होतं. त्यामुळे मी एक राहिलं तर कशाला आता का ठेवायचं म्हणून ते पण आज मी वापरून टाकलं. माझ्याकडं डोक्यात उवा नाही झाला बरं का. गावाला गेल्यावर तेवढ्या एक दोन मैत्रिणी होतात, चालतात, आता पाण्यानं होतात तिकडच्या. होय. आणि खास तर तुम्हाला आज सांगायचं म्हणलं ना, मम्मीने एवढा पसारा काढलाय का तर लग्नासाठी नाही का, इथं आता लग्न आहे ना आमच्या नात्यातलं, तर ज्या मी लग्नासाठी 25ला जाणार आहे, तर मम्मीनी तिथं आता मुंबईची मावशी येणार आहे, तिची मुलगी येणार आहे, निगडीवरून एक माझी बहीण येणार आहे, मावस बहीण म्हणजे मम्मीचीच मोठ्या बहिणीची मुलगी. तर मम्मी मध्ये चार लोक येतात म्हणून मम्मीनी सगळा पसारा काढलेला हा बघा. हो का, हे डब्बे हे सगळे घासलेले आहेत, हे सगळे डब्बे घासलेले आहेत सकाळी. आणि हा सगळा पसारा काढलाय. हा मांडणीवर आता काय काय करायला लागली काय माहिती या. हाय का, दिसतंय का? हा बघा. सगळं आता स्वच्छ करायचंय. तर मला पण आता त्याच कामाला वडलेलं आहे मम्मीनी. एवढ्या उन्हातानाची मी आंघोळ केली 4:30 4:45ला थंड थंड गार पाण्याने. तर मम्मीनी हे बघा हे सगळंच काढलंय, हे पण इथलं पण सगळं काढलंय. तर आता सगळं पुसून धुवून धावून लावायचं आहे मस्त. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि मम्मीनी कसं चकाचक घर केलंय ते कमेंट करून सांगा. मी पण आता मदत करते तवर मम्मीला, नाहीतर मम्मी मला म्हणल जा बाई बाहेर, म्हणल तू काय कामाची नाही म्हणल. होय मम्मी? मम्मी मिसरी लावती. <laughs> तर मम्मी म्हणते सरक, मम्मी मिसरी लावती गाईस. मम्मीला सांगते मी लावू नको यार, पण मम्मी ऐकत नाही माहिती का. मम्मीला काम करताना मिसरी पाहिजे, त्यामुळे मम्मी लावते आणि सवय झाली, त्यामुळे आता आम्ही पण काय करू शकत नाही बाबा. तर मम्मीचं असं चालू आहे साफसफाई, मी पण जरा मदत करते. स्टँडला लावते मी हाता फोन. सर मम्मी यार जरा सर ना, सर मम्मी सर. ऊन लय यायला लागलं रूम मध्ये, हाय का? हो बघा वातावरण, ही बाहेरचं वातावरण बघा, हे कसलं कडक ऊन आहे बघा. 2 दिवसाखाली पाऊस येत होता ना, आता कसलं वातावरण आहे बघा. ए मम्मी काय करायचं, तू काय बघायली नेमकं? हा काय करते? काढायचंय का? हा मग काढ ना ती शिगडी दे इकडे पहिले काढून, शिगडी आण इकडे. चोर मला वाटतं स्टँड तिकडे न्यावा, कारण मम्मी ना मी हा स्टँडच घेऊन जाते तिकडे, म्हणजे तुम्हाला पण दिसत. मम्मीने काय केलं, ते ड्रम आहे ना, त्या ड्रम मधलं पाणी काढायचं बाहेर. थांब इकडे दे, कुठे ठेवायची आता ही? अयो मम्मी पडन, तवर इथंच ठेवते.
तर मम्मी नाही का, ही ड्रम दिसतंय का, ड्रम काढायचा, ड्रम मधलं पाणी. माझे कपडे ओलेच आहेत वाटतं, मी कपडे पण धुवून टाकलेत माझे. आणि ह्या ड्रम मधलं नाही का पाणी काढायचंय, कारण त्याच्यावरती सगळं सिलेंडर बिलेंडर ठेवलं होतं, सगळं जे वापरत नाहीत ते, तर त्यामध्ये पाणी आहे, ते पाणी काढायचं आता. दे मम्मी, मी पाणी काढून टाकू का खाली? तर मी पाणी काढून टाकते त्याच्यामधलं. लय दिवस झालं तसं ते, त्याच्यामध्ये आळ्या पडल्या, आळ्या. नाही मम्मी, चांगलंय पाणी, पण जरा घाण झालंय, असं झालंय पाणी. दिसतंय का कसं झालं पाणी, कसं आहे? हे मम्मी, ही फळी कशी काढू यार, कशी गं फळी? तर पाणी एवढं पण काय घाण नाही झालेलं आहे, चांगलंच पाणी. इथपर्यंत पाणी आहे बघा, बघा असं झालंय. तर मम्मी काढणार आहे हे धुवा आधी पहिलं मम्मी, खालचं सगळीकडे पसाराच पसारा झालेला. मम्मी काय करायला काय माहित नाही यार. बघा बघा, एवढं काय गट्टू आहे, गट्टूला काय तर बांधलंय कापड. काय करायली मम्मी? ऐका मम्मीने काय केलंय, ऐका, ह्याला बांधलंय. ड्रामामध्ये पाईप टाकायचा का? असं पण येतं की पाणी. अगं येतं मम्मी. अच्छा, खाली बसण्यासाठी का पाईप? तर मम्मी नाही का ड्रामातलं पाणी घेण्याऐवजी ड्रामाला हे लावायचं आणि पाणी घ्यायचं, असं मम्मीचा विचार चालू. मम्मी म्हणून मम्मीने काहीतरी जुगाड. ए मम्मी, थांब यार.
वरच पवाना
काय? हा.
हे बी वरच पवाना.
टाक खाली, येतंय. आता इथं तोंडाने पाणी ओढावं लागेल. दे इकडे, मी ओढते, दे. ए लय घाण आहे बाबा, मी नाही ओढत बाबा, ते पाईप घाण आहे.
नाही येत पाणी.
येतं ग, येतं ग, थांब.
काय तर बांध.
काढ ती गाठ, ती गाठच काढ, थांब. मम्मीने काहीतरी जुगाड लावला पण ती वेगळंच झालं. मी आता म्हणलं थांब, मी तुला सांगते काय करायचं, कारण मी पण एकदा असंच करून पाणी इथं घेतलं होतं पाईपाने. कारण कपडे एक मध्ये लावलेत ना, त्याच्यामुळे वैताग यायला मला. आता घे, घे की आता. हा, तर आता गेला पाईप खाली एकदम, बघा आहे का. आणि आता पाणी येईल. काहीतरी जुगाड लावला होता, पण मस्त पाणी यायलंय बघा आता.
चल, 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 चल. हे काढ, हे काढ, हे काढ, काढ, अडकल.
काढ ये. तर बघा आता पाणी यायला लागले नळाला मस्त व्यवस्थित, माहित आहे का?
हा, बघून घे.
हा. बघून देऊ का ही देऊ एक ही?
बघू.
आज मम्मीने एवढं मला कामाला लावलं ना की नुसती साफसफाई, हे साफ कर, हे ते कर, ते कर, हे पुसून घे, हे सगळं घाण झालं होतं. आणि कसं पाहुणे येणार आहेत आता लग्नासाठी, म्हणून हे सगळं चकचकात करायचं सुरू आहे, कारण 23 तारखेला सगळे येतील, 25ला लग्नाला जायचं, म्हणून एवढं सगळं पुसून घ्यायचं, मांडण्या बिंडण्या हे ते. मला एवढं म्हणजे वैताग आला नाही साफसफाई करून यार, पण म्हणलं जरा घर स्वच्छ दिसावं, म्हणलं सगळे येणार आहेत तर बघतील नाही का, म्हणजे इकडं तिकडं लक्ष जातं माणसांचं. आपलं रोजचं असेल तर काय वाटत नाही, पण हे एवढं बापरे सगळं मांडण्या स्वच्छ राहतात. हे आपलं पेपर लावले ना की मांडण्या पण घाण होत नाही आणि व्यवस्थित राहतात, आणि भांडे पण असे हे नाही होत. तर त्यामुळं नाही का मांडण्या व्यवस्थित राहण्यासाठी, भांडे व्यवस्थित राहण्यासाठी हे पहिले आतरून घेतले सगळीकडे पेपर. मम्मी लय गरम व्हायला आणि पाऊस यायचं वातावरण झालं आमच्याकडे. मम्मी पाऊस यायला चांगलाच, पाऊस अचानक यायला लागला, भयंकर पाऊस यायला लागला, लय भयंकर पाऊस आला. आमच्या आवरावर अर्धी झालेली आहे.
ए दीदी, टावेल काढ का बिचार, बिचाराचा टावेल काढ.
हा
हो, टाक सगळं त्याच्या ह्याच्यात बॅगमध्ये.
तर पाऊस लय भयंकर यायला बरं का, बघा आबाळ आलत आणि आता पाऊस बघा कसला यायला भयंकर, लय भयंकर आहे. झाला आता आमचं पण थोडंच राहिलं काम. पाऊस लय भयंकर यायला आता. आयो, माझ्या फोनवर पाणी पडायलंय. आणि इथलं एवढं पसारा आवरायचं बस, तेवढं झालं की संपलं मग यार, रिलॅक्स होईन मी पण. मला जायचंय कारण 6 वाजायला लागलेत आणि पाऊस एक चालू झालाय मरणाचा मोठा. हे ठेवून टाकते यार तिकडे ठेवते, पण अगोदर ही सामान भरू दे ना. ही मिक्सर पण घासायचं, मिक्सर पण कसला घाण झाला आहे का. सगळं सामान हे डब्यामध्ये ठेवते, प्लास्टिकच्या डब्यामध्ये वास यायला लागलाय मम्मी, घाम यायला लागला एवढ्या ह्याच्यात मला माहित आहे का. एवढं काम लावलं मम्मीने आज मला. ही बदाम मी मला माझ्यासाठी आणलेली खायला बरं का.
आणि डब्या डुब्यामध्ये काय होतं ना, सगळं काढून हे डबे घासून भरून सगळं व्यवस्थित सामान जे लागतंय तेच ठेवलं, बाकीचं सगळं स्वच्छ करून डबे बिबे घासून सगळं लावायचं कार्यक्रम चालू होता. हे शेवया बिवया सगळं नुसत्या डब्यांमध्ये भरलं आणि हे प्लास्टिकचे डबे वगैरे हे स्टीलचे सगळ्यांमध्ये घालून रॅकवर ठेवून टाकलं आपलं मांडणीवरती, कारण ते असंच पडलं म्हणजे असं कुठं पण पडत राहतं, त्यामुळे डब्यामध्ये ठेवलं की कसं टेन्शन नाही, डब्यामधून काय लागतं ते काढायचं आणि घ्यायचं गपचूप आपलं सामान. इथं
आवरलाय मम्मी ती. बस का अजून किती मागं सरकव पडते न खाली भांडे अजून सरकवायचं म्हणलं तर.
टोपलं सगळे ह्याच्यात काढून ह्याच्यात ठेवते ह्याच्यात.
कशाला वाळू दे ना, सुकू दे ना जरा असं.
पडते पडते खाली.
नाही पडत, इथं ठेवलं तुम्हाला.
ते कड्या रिकामी करून दे मग.
बस काय भांडे आता. बघ.
मम्मीला एका साईडला भांडे करून द्यायचे होते, अजून घासायचे भांडे पडलेले आणि पाऊस हा भयंकर सुरू झालेला आहे. माझा पण अवतार कसला झालाय वक्ताजार.
सगळं फायनल.
आणि हे सगळं आवरून ठेवलेलं आहे सगळीकडे ना, पेपर विपर हातरून सगळीकडे पुसून धुवून धावून भांडे सगळे हे असे लावलेले आहेत. इथं पण असं सगळं खालून वरपर्यंत मस्त लावले. सर मम्मी बाजूला जरा ते डब्बे डुब्बे सगळे व्यवस्थित लावलेले. तर मम्मी काय तर स्वयंपाकाचं बघायला लागली. घर मस्त स्वच्छ झालेलं आहे बघा, मस्त असं स्वच्छ केलेलं आहे घर, एकदम क्लीन चकाचक. तर हा पसारा राहिला ठेवायचा, त्याला इग्नोर करायचा. आज फक्त भांडे वगैरे मांडणी बिडणी सगळं डब्बे डुब्बे हे असं सगळं साफ करून घेतलेलं आहे. हा हाय किचन. एवढा वैताग आलाय मला, असं वाटलं की उगचच उगचच यार मी ह्याच्यामध्ये पडले मम्मीला मदत करायला. बेजान झाले मी. मम्मी नुसती भांडेच घासत होती बाहेर, माहित आहे. हा बघा, हे बघा, हे भांडे घासत होते आणि डब्बे डुब्बे अजून तिथे डब्बे 1 2 3 राहिलेत लावायचे हे. आणि मम्मी आता लागली स्वयंपाकाच्या तयारीला, काय करते माहित नाही आता. मला तर जायचंय नाईटला आणि मी पण आता आवरते जरा, तोंडात पाय धुते, जरा फ्रेश होते आणि तयार होऊन निघते मी हॉस्पिटलला. माझी नाईट आहे, मला जावंच लागेल. ब्लॉग कसा आहे ते कमेंट करून सांगा आणि चॅनलला नवीन असेल तर subscribe करा. सगळ्यांनी कमेंट करून सांगा की ब्लॉग कसा वाटला तुम्हाला. बाय मम्मी बोल. Bye bye.
Bye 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 bye.